डॉक्टर श्री नानासाहेब प्रतिष्ठानमार्फत पर्यावरणपूरक उपक्रम, निर्माल्यापासून बनणार सेंद्रिय खत. गणेशोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणावर जमा होणाऱ्या निर्माल्याची विल्हेवाट हा कायमचा चिंतेचा विषय राहिला आहे. सार्वजनिक ठिकाणी पडलेले फुले, पाने, हार, प्लास्टिक यामुळे केवळ घाण होते असे नाही, तर जलप्रदूषण होते आणि पर्यावरणाची हानी होते. यावर प्रभावी उपाय म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या माध्यमातून निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्मिती प्रक्रिया दोन हजार एकोणीसपासून सुरू करण्यात आली आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा आणि डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गणेशोत्सवानिमित्त आसनगाव परिसरात वासिंद, खातिवली, अंबर्जे, आसनगाव, आटगाव, काजळविहीर, खर्डी, कसारा येथील विसर्जन ठिकाणी निर्माल्य जमा केले. यावेळेस प्रतिष्ठानमार्फत एकूण सहाशे ब्याऐंशी मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. यातून दीड टन निर्माल्य जमा करण्यात आले. सदर निर्माल्यापासून खत निर्मिती करण्यात येणार असून वासिंद येथील वृक्ष लागवड केली आहे, त्यांना हे खत देण्यात येणार आहे. यामुळे सर्व निर्माल्य आणि प्लास्टिक पाण्यात जाण्यापासून वाचून निसर्गातील प्रदूषण कमी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.